अकोले तालुक्याच्या आढळा परिसरातील समशेरपूर आणि परिसरात अवकाळी पावसाचे थैमान. रात्रभर पाऊस आणि वाऱ्यांमुळे उभी पिके भुईसपाट, नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी. समशेरपूर आणि परिसरात काल रात्रभर पाऊस आणि वाऱ्यांमुळे कांदा, मका, गहू तसेच भाजीपाला पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून पावसाबरोबर वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे मोठमोठी झाडे जमीनदोस्त झाली आहेत. रात्रभर वारा, पाऊस आणि दिवसभर धुक्यामुळे रब्बी हंगामातील पिके धोक्यात आली आहेत. नुकसानीचे शासनानं तातडीनं पंचनामे
अकोले तालुक्यात अनेक गावांना अवकाळी पावसाने थैमान घातले आहे. शेतकऱ्यांचे अनेक रब्बी पिके जमिनीध्वस्त झाली आहेत. यामध्ये भात, कांदा पिके, भाजीपाला, चारा व इतर पिकांचे अतोनात नुकसान झाले. तरी सरकारने नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी.